नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. सर्वप्रथम तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, मी आज गेलेलो होतो वॅकेशनला आणि इंडियामध्ये घरी गेलेलो होतो, गावी, माझ्या गावी. माझी बायको आणि मी दोघं गेलेलो होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो आहे आत्ता जवळ 6 तारखेला. आणि 6 तारखेला आल्यानंतर इथं ईदच्या सुट्ट्या होत्या, खूप जास्त सुट्ट्या होत्या, 6-7 दिवस. तर त्यामध्ये आमचा वेळ गेला की म्हणजे घर साफ करण्यासाठी वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, मी तब्बल 28 महिन्यानंतर मी माझ्या गावी गेलो होतो. त्याच्यामध्ये कुठेच कधीच गेलो नव्हतो मी घरी. आणि त्यामुळे मी बऱ्याच जणांना रिप्लाय पण नाही देऊ शकलो व्हॉट्सॲपवर आणि मेसेज पण नाही करू शकलो. त्यामुळे मी आता माझा UAEमध्ये आल्यानंतरचा पहिला ब्लॉग आहे. आणि ते इथं आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवतो की म्हणजे इथं तुम्ही आता न्यूजवर बघितलंच असेल की UAEमध्ये खूप मुसळधार पाऊस वगैरे वगैरे. तर खूप प्रचंड पाऊस पडला मित्रांनो. म्हणजे दुबईच्या इतिहासात आजपर्यंत असा पाऊस पडला नव्हता जो यावर्षी पडला आहे. आणि ह्या वर्षीच मित्रांनो, मागच्या वर्षी ईदला इथं खूप जास्त टेम्परेचर होतं, म्हणजे खूप जास्त. आणि ह्या वर्षी बघितलं तर म्हणजे एकदम थंडी वाजते आत्ता पण. आणि असा पाऊस कधी पडलेलाच नव्हता, म्हणजे खूप मोठं स्ट्रगल झालं. आणि त्यातल्या त्यात मी देखील सुद्धा काल मी गेलो होतो, पण येताना खूप आमचे देखील हाल झाले. मी जवळजवळ पहाटे 3 वाजता आलो घरी, म्हणजे मी जे 11:30लाच यायला हवं होतं आणि पायी आलो आम्ही सर्वजण. म्हणजे कार होत्या सगळ्यांच्या पण आणि कार लावून दिल्या कंपनीमध्ये. आणि त्याच्यानंतर येताना आम्ही पायी आलो सर्वजण. आणि तुम्हाला आता व्हिडिओ दाखवेल मी तिथं, तर तुम्ही बघू शकतात की गुडघ्या एवढं पाणी होतं डायरेक्ट प्रचंड. म्हणजे तेवढ्या पाण्यामध्ये आम्ही 10 किलोमीटर चालत चालत पायी आलो. आणि त्याच्यानंतर खूप हाल झाले आमचे. आणि आज मी सुट्टी टाकली होती म्हणून म्हटलं चला तर एक व्हिडिओ बनवू आणि मी घरात बसूनच बनवत आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला असं होतं की जे काही तुम्हाला येणारे असतील तर त्यांनी कृपया प्लीज 2 महिन्याच्या विजावर या, एका महिन्याच्या विजावर येऊ नका. आणि 2 महिन्याचा खर्च मी तुला एक्सप्लेन केलेलाच आहे, पण तरी पुन्हा एकदा मी तुम्हाला एक अमाऊंट सांगतो आहे. 1 ते 1.25 लाख रुपये तुम्हाला 2 महिन्यासाठी पूर्ण सगळा खर्च इन्क्लुडिंग तिकीट हा सर्व खर्च तुम्हाला येणार आहे. आणि मित्रांनो, अजून एक प्रश्न होता की मुंबईला एक ऑफिसेस आहेत याचे जॉबचे, तर तुम्ही तिथे जाऊ शकतात, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तिथे गेल्यानंतर तुम्ही जे काही असतात की जे डॉक्युमेंट्स, त्यांचे जे काही ॲग्रीमेंट्स असतात ते व्यवस्थित घरी दाखवा, कोणाला भावाला दाखवा, जे कोणी इथं असतील त्याला दाखवा, मला दाखवा, माझ्या नंबरवर पाठवा आणि ते व्यवस्थित चेक करा, नुसते साईन नका करू. कारण की ते तुम्हाला फक्त आता डोक्यात कसं असतं, म्हणजे माझ्यावरून सांगतो की आपण फक्त चाललो आहे चाललो आहे दुबईला चाललो आहे चाललो आहे चाललो आहे दुबईला चाललो आहे म्हणून आपण काय करतो, काही वाचत नाही वगैरे, साईन करतो नुसती आणि फक्त निघतो. म्हणजे बऱ्याच जणांना म्हणजे 90% असंच होतं की ते ॲग्रीमेंट वाचत नाही आणि नुसत्या सह्या करतात.
आणि इथे येतात. कारण ॲग्रीमेंटवर सगळं लिहिलेलं असतं की तुम्ही कंपनी कधी सोडू शकतात, कधी तुम्ही दुसऱ्या कंपनी म्हणजे तुम्ही कधी जॉबला रिझाईन देऊ शकतात, कधी म्हणजे एक ॲग्रीमेंट असतं, तुम्ही 2 वर्ष स्विच नाही करू शकत कंपनी. आणि त्याच्यामध्ये तुमच्या फॅसिलिटीज असतात, तुम्हाला सॅलरी किती, बेसिक सॅलरी किती, त्याच्यानंतर अलाउन्स किती आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ते परवडतं आहे का, परत जॉब कुठे आहे, जॉब प्रोफाईल काय आहे, जॉब काय करणार का, माझी कामाची प्रोफाईल काय आहे, जॉबचं लोकेशन काय आहे, ते तुम्ही मॅपवर बघा आधी. कारण की बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला नावाला असतं UAEला चाललो आपण जॉबसाठी, पण तिथं तुम्हाला येऊन म्हणजे तुम्हाला सांगतो की इथं लांब लांबपर्यंत तुमचा संबंधच नाही येणार की म्हणजे सांगतो अक्षरशः तुम्हाला सिटी दुबईमध्ये सुद्धा लांब लांबपर्यंत दिसणार नाही तुम्हाला बिल्डिंग्ज वगैरे, पूर्ण असं एकदम ओसाड ठिकाणी. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, इथे जे काही ऑफिसेस असतात डिझर्टमध्ये असतात, उदाहरणार्थ जेल वगैरे इथले. मग तिथं समजा तिथं जॉबलाच टाकलं तुम्हाला तिथं, तर तुमचा सिटीमध्ये काही संबंधच येणार नाही, तर तुम्ही इथं येऊच शकत नाही. म्हणून मित्रांनो हे खूप क्रिटिकल असतं. आणि ऑफिसेसमधनं जॉब ह्याच कारणाने होतात की त्यांना इथं आता बरेच पोरं आहेत का नाही मी त्यांना जॉब, बरेच जण रिटर्न जातात, मग ते नाही का करू शकत, ते पण करू शकतात. पण आपली पण एक काहीतरी एक इच्छा असते की मला असा जॉब हवा, तसा जॉब हवा, आणि पण ते नाही करू शकत, म्हणजे न करण्यासारखे कामं असतात ते आपण आपले पोरं नाही करणार. म्हणून मी तुम्हाला सांगतो की मुंबईच्या ऑफिसमध्ये नका जाऊ, आणि गेले तरी पण मला एकदा पाठवा, कामाची प्रोफाईल बघा, काम तुम्हाला असेल व्यवस्थित, तुमचं लोकेशन व्यवस्थित असेल तर तुम्ही ते करू शकतात. आणि हवं तर मला पाठवा, मी तुम्हाला हेल्प करेल. आणि तिसरी गोष्ट अजून आम्ही आता आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला सांगतो की तुम्ही येत असाल तर आता प्लॅन नका करू, कारण आता एक टेम्परेचर पण खूप आहे असेल आणि त्याच्यानंतर आता पाऊस पण पडून गेला आहे, इथं बरंचसं नुकसान पण झालेलं आहे. त्याच्यानंतर रिकवर होण्यासाठी जवळजवळ 1-1.5 महिना जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही नोव्हेंबरनंतर प्लॅन करू शकतात, म्हणजे इथे एकदम टेम्परेचर एकदम कूल असतं आणि तिथे तुम्ही जॉब शोधू शकतात आरामात, इझिली तुम्हाला जॉब मिळू शकतो. आणि उरला विषय आता तुमचा, आणि आता सांगतो तुम्हाला मी 28 महिन्यानंतर घरी गेलो होतो की माझी फिलिंग्स खूप वेगळ्या होत्या मित्रांनो, की मी खूप इतक्या दिवसातून गेलो होतो आणि इथं आलो ना तेव्हा मित्रांनो त्याच्यावर पण एक मी ब्लॉग बनवणार आहे की माझी हिस्ट्री पूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे की मी इथं कसं आलो, मला कोणी मदत केली आणि मला किती खर्च झाला, त्याच्यानंतर किती स्ट्रगल केलं, किती काय काय गोष्टी माझ्या फेस करायला लागल्या, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि मी अनप्लॅन्ड आलो होतो, म्हणजे असं काहीच नव्हतं की मला आदल्या दिवशी माहीत पडलं की मला उद्या दुबईला जायचं आहे आणि मी एका दिवसाच्या याच्यावर मी इथं आलो. आणि त्याच्यानंतर मी तब्बल अडीच म्हणजे जवळ 28 महिन्यानंतर घरी गेलो होतो. माझ्या त्या फिलिंग्स खूप वेगळ्याच होत्या, मी त्या शब्दात पण नाही सांगू शकत. आणि तिथं गेल्यानंतर मी खूप मजा केली मित्रांनो, की मी म्हणजे नाही खूप खूप जास्त मजा केली. मी कोकणात गेलो, गोव्याला गेलो, गणपतीपुळ्याला गेलो, सगळीकडं मी फिरलो. आईला घेऊन गेलो होतो, त्याच्यानंतर बहिणीला घेऊन गेलो होतो, दाजींना घेऊन गेलो होतो आणि खूप खर्च देखील केला. आणि एक जवळजवळ 6-7 दिवस आम्ही गेलो, स्टे केला समुद्रामध्ये. आईने जे काही बघितलं नव्हतं, आईला मी बोट राईड पण केली समुद्रामध्ये. आईचा आनंद, चेहऱ्यावर खूप जास्त आनंद होता. पण तेव्हा मला एक कळलं मित्रांनो की मी इंडियामध्ये राहून या गोष्टी नसत्या करू शकलो. म्हणजे मी कम्पेअर नाही करत आहे, पण माझ्या क्वालिफिकेशनच्या याच्याने तुम्हाला सांगतो आहे की त्या गोष्टी मी तिथं राहून केल्याच नसत्या. म्हणजे एक स्वप्न जे पूर्ण होईल ना मित्रांनो, ते इथंच होईल. आणि 28 महिने म्हणजे मी गेलं नसल्याचं कारण म्हणजे असं होतं की मला इथं ॲग्रीमेंट वगैरे काही नव्हतं, म्हणजे की मी जाऊ शकत नव्हतो, अशातली काही गोष्ट नव्हती. थोडासा पैशांचा प्रॉब्लेम होता, त्यामुळेच इथं. आणि ज्याला पैशांचा प्रॉब्लेम आहे तोच इथं येतो. ज्याच्याकडे पैसा आहे भरपूर तो इथं येऊन काही उपयोगच नाही आहे. ज्याला खूप गरज आहे पैशांची, ज्याचे स्वप्न खूप मोठे आहेत, ज्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, ज्याचे स्वतः काहीतरी करून दाखवायचं आहे, तेच माणसं, तेच पोरं इथे येतात आणि त्यांची ड्रीम्स पूर्ण करतात आणि होतात देखील पूर्ण. आणि त्याबद्दल त्याचा मला अभिमान आहे की मी UAEमध्ये राहतो आणि खरंच मला त्याचा अभिमान आहे. आणि अजून आणि मला येऊ शकत होतो मी, पण त्या पैशांच्या अडचण असल्यामुळे मी येऊ शकलो नाही, म्हणून मी 28 महिने थांबलो इथे. आणि इथं दिवस जायला खूप फास्ट जातात, म्हणजे कधी गेले मला कळलं देखील नाही, 28 महिने निघून गेले. आणि ते आलो नाही म्हणजे माझ्याकडे तिकिटाचे पैसे पण होते. आता मी तेच सांगतो ना मित्रांनो की फॅसिलिटीज खूप वेगवेगळ्या असतात. आता मला बघा तुम्ही, मी इथं आलो, त्याच्यानंतर मी आता कालच चेक कलेक्ट केला, मला जवळजवळ 90,000चा फक्त मला तिकिटाचा चेक मिळाला, जो मी आत्ता कलेक्ट केला. त्याच्यानंतर एक इयरली मला 1 मंथसाठी पेड लीव असतात. मी आता घरी होतो तरी पण मला 27 तारखेला जे काही सॅलरी माझी डेली मंथली होते, 3-4 दिवस आधीच होते, ती पण मला पूर्णपणे सॅलरी पूर्ण माझ्या अकाउंटला जमा झाली. पूर्ण तुम्ही बघू शकतात मेसेज, आणि पूर्ण अकाउंटला जमा झाली, पूर्ण थोडा 1 रुपया पण निकट झाला, सगळे काही पैसे मिळाले, अलाउन्सेस मिळाले, सगळं काही मिळालं, पेड लीव होत्या मला. आणि 30 दिवसाच्या मी पेड लीव घेतला आणि अजून पण माझ्याकडे खूप साऱ्या लीव शिल्लक आहेत. अशा म्हणजे खूप फॅसिलिटी खूप छान असतात. तर तुम्ही त्याचा म्हणून तुम्हाला सांगतो की ते ॲग्रीमेंट वगैरे व्यवस्थित वाचून घेत जा. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो की तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपला बऱ्याचसा तुम्हाला सांगतो की बरेच जण मला आपले व्हिडिओ बघतात, त्यांना आवडतात देखील, पण ते लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे ज्याच्याने मला खूप मोटिवेशन मिळते आणि म्हणून मी अजून डेली बेसिसवर मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल. म्हणून चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि कमेंट्स नक्की करा आणि कमेंट्स करा. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे ते पण सांगा, मी नक्कीच तो व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला कुठल्या ह्याची माहिती पाहिजे ते पण सांगा, मी तुम्हाला नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून एक मित्रांनो की हां, मला बरेचसे व्हॉट्सअपला मेसेज येतात की म्हणजे जे मी व्हिडिओमध्ये ऑलरेडी कव्हर केलं आहे, तरी पण मला तसे मेसेज जर का तुम्हाला म्हणजे प्रॉब्लेम आहे, कारण मला कसं आहे, मला वेळ नसतो म्हणजे व्हॉट्सअपला आता प्रत्येकाला खूप मेसेज येतात, म्हणजे लेट पण होतं कधी कधी. आणि परत जे काही असतील ना, जे नवीन काही प्रॉब्लेम्स असतील ना, ते मला नक्कीच फोन करा, मी डायरेक्ट मला कॉल करा आणि नक्कीच मी तुम्हाला मदत करेल. आणि म्हणजे असं जे आहे व्हिडिओमध्ये ते परत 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 ते आले ना, ते म्हणजे मग मला पण वाटतं की व्हिडिओमध्ये तर मी कवर केलं आहे आणि ते मी परत परत विचारल्यावर मग साहजिकच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो काही तुम्हाला म्हणजे व्हिडिओ व्यतिरिक्त काही मदत असेल ना, पाहिजे असेल ना, तर नक्कीच तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की त्याचा रिप्लाय देईल. आणि अजून आणि इकडे अजून म्हणजे एक कॅन्डिडेट आला होता आपला, तो जॉब पण करतो आहे. आणि अजून एक मुलगी पण आहे, ती पण येते आहे. ती आपल्या आता पुढच्या महिन्यामध्ये येत आहे आणि ती आल्यानंतर मी तिच्यासोबत देखील ब्लॉग बनवणार आहे. आणि आपण तसं तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. आणि तिला पण आता आपण जॉब शोधणार आहोत. ती पण डायरेक्टली येते, ती एकच महिन्यासाठी येते. ती पण मोठी एक म्हणजे खूप मोठी एक आपल्याला एक थोडंसं प्रॉब्लेमला सामोरं जावं लागणार आहे. तर बघू मित्रांनो, तिला पण जॉब कसा मिळतो ते मी तुम्हाला पण शेअर करेल. आणि ती पण खूप स्ट्रगल करायला तयार आहे आणि तिला पण मानलं पाहिजे की ती पण आपल्या चॅनलचे व्हिडिओ बघूनच ती इन्स्पायर झाली. मी पण तिला इन्स्पायर केला आणि ती देखील येते आहे. आणि ते आल्यानंतर मी तुम्हाला ब्लॉग बनवतो आम्ही आणि ते सगळी माहिती तुम्हाला शेअर करू. तिला जॉब कसा मिळाला वगैरे वगैरे, मिळाला नाही मिळाला, कसा मिळाला, किती स्ट्रगल केले ते देखील तुम्हाला आम्ही शेअर करू. तर चला तर मित्रांनो, परत एकदा रामनवमीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि असंच प्रेम असू द्या नेहमी. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.